नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुन्हा एकदा चार मोठ्या घोषणा केल्या आहेत. तेव्हा सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेची प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती वेळोवेळी मिळत असते. तर चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, पहिली घोषणा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना या सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. मागच्या महिन्यामध्ये घाई गडबडीने बऱ्याच महिलांचे अर्ज चुकीचे भरण्यात आले होते. यामध्ये कोणाचं नाव चुकीचं भरण्यात आलं होतं तर कोणाचा बँक अकाउंट नंबर चुकीचा भरण्यात आला होता. त्याचबरोबर बऱ्याच महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नसल्याने त्यांचे अर्ज बाद करण्यात आले होते. तेव्हा ज्या महिलांचे अर्ज बाद झाले होते त्यांना या महिन्यामध्ये पुन्हा नव्याने अर्ज करता येणार आहे. त्याच्यानंतर दुसरी घोषणा बघा, जवळपास एक कोटी साठ लाखापेक्षा जास्त महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू झाला आहे आणि आता आणखी एक कोटी महिलांना लाभ देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे, असे अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तेव्हा ज्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरले नाही किंवा त्यांना फॉर्म भरता आले नाही अशा महिलांसाठी ही मोठी खुशखबर आहे. त्याच्यानंतर तिसरी घोषणा बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नवरात्रीच्या काळात प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे. तुम्हाला माहीत असेल की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रति अर्ज पन्नास रुपये देण्याचे शासनाने जाहीर केले होते. तेव्हा त्या अनुषंगाने आता त्यांना नवरात्रीमध्ये ही प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे. आता चौथी आणि शेवटची घोषणा बघा, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की एक कोटी साठ लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ देणारी देशातील पहिली योजना ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ठरली आहे. म्हणजेच आतापर्यंत राज्यामध्ये इतर कोणत्याच योजनेत इतके लाभार्थी झालेले नव्हते की ही पहिलीच अशी योजना आहे की ज्यामध्ये एक कोटी साठ लाखापेक्षा जास्त लाभार्थी निवडल्या गेलेली ही योजना आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या चार महत्त्वाच्या घोषणा आहेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.